Hello, hi guys, my name is Siddhishree and welcome to my channel. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, नवमीच्या दिवशी आम्ही दांडियावरून घरी येताना देवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही फुलं वगैरे घेतले दसऱ्यासाठी आणि मग घरी आलो होतो. इकडे श्रेयस माळा करतो आहे घरासाठी, गाड्यांसाठी आणि शिवण्याची मस्ती सुरू आहे.
ही आता माळ इथंच ठेवायची. ही झाली, आता दुसरी बनवू आपण. चल, मला फुलं दे, चल आता पटापट. आपला दोरा कुठं ठेवला? दे. इकडे हे बघ, आले अजून.
शिव.
इकडे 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 आले इकडे.
आले शिवकडे किती.
थांब.
गाईस, बराच वेळ हे दोघं बाहेर असेच खेळत बसले आणि त्यानंतर चक्कर मारून आलो असं सांगून गेले आणि डायरेक्ट माझ्या मम्मीकडे गेले. माझे पप्पा देखील तिकडे गाडी धुवत होते. सो श्रेयसने देखील तिकडेच गाडी धुवून घेतली आणि श्रीवन्या घरात खेळत बसली. आणि आम्ही इकडे मी आणि माझे सासरे आम्ही दोघांनी मिळून मोठी गाडी आमची पूर्ण धुवून काढली. त्यानंतर आम्ही बाहेर देखील धुवायला घेतलं.
हम्म?
त्यानंतर माझी सासूबाई देखील आलं हेल्प करायला. आम्ही सगळं बाहेर <laughs> नळी लावून पाण्याने मस्त सगळं धुवत बसलो.
हा, पाऊस आला.
भरपूर धूळ येते रस्त्यावर घर असल्यामुळे. काम सुरू असताना शिवन्या आणि श्रेयस तेव्हा आले. आले जाऊन तुम्ही मंदिरात?
हो, हॅलो कर. हे बघ, झाडं कसे दिसतंय. काय म्हणती? राम राम पाहुणं, राम राम पाहुणं. हा, असं. Good good.
गाईस, आमच्या घराजवळ 20-25 मीटरवर, म्हणजे एकदम जवळच तिथे सातीआसरा देवीचं मंदिर होतं. तर हे तिघं तिकडे देवी मंदिरात जाऊन आले. गाईस, त्यानंतर माझ्या सासूबाईंनी ह्या तिघांच्या पायाला पाणी वगैरे लावलं, त्यांना औक्षण वगैरे केलं, ओवाळलं आणि ह्या तिघांनी मग सासूबाईंना ताटामध्ये धन आणि आपलं आपट्याचं पान असं त्यांना ताटामध्ये दिलं.
बस बेटा बस, चल.
बस, ओवाळायचं नाहीये शिवान्या.
अगं बड्डे नाही हा मम्माचा. जाऊ दे, करू दे, तिला हौस असते.
हा.
हा, ओवाळती ती.
चल.
हा.
करू दे.
माता की जय, रेणुका माता की जय, तुळजा भवानी माता की जय, कालिका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, अंबा माता की जय, मा सरस्वती माता की जय, श्री राज राजेश्वरी श्री साती आसरा अंबा माता की जय,
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती माता की जय. दुर्गाबाई माता
बोल जगदंबा माता
माता की
माता की जय.
की जय.
जय.
ते करा, उलट करा ते.
माता बोल रेणुका माता
रेणुका माता
की जय.
की जय. मग दीदीला
काय केलं?
आता नाही उडणार.
आता नाही उडत आहे.
आता नाही उठणार.
आता निवडणार हळू रे लागल.
नाही, त्याची ते उडतं ना कधी कधी, भीती वाटते.
हा हा, उडत. हा बरोबर, लागल रे हाताला.
हा.
चला.
गाईज, संध्याकाळ झाली होती आणि त्यानंतर आम्ही गाड्यांची पूजा वगैरे केली आणि आम्हाला रावण दहन बघायला जायचं होतं, शिवण्याला दाखवायला घेऊन जायचं होतं. आम्ही देखील म्हणजे मी आणि श्रेयस देखील बरेच वर्ष झाले आम्ही गेलेलो नव्हतो रावण दहन बघायला. सो आम्हाला जायचं होतं. आम्ही पटपट गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली. रावण दहन बघायला जायचं होतं, पण त्याआधी आम्हाला रेणुका मातेच्या दर्शनासाठी देखील जायचं होतं. सो आम्ही पटकन आवरलं आणि निघालो.
हात लावा माझ्या. उजव्या हाताने लावतो. बस, चला मंदिरात मध्ये. अरे वा, गुड. बस बस बस. हात त्या मावशी ओरडते ना, जास्त नाही घ्यायचं.
Thank you thank you. हा,
रिअल आहे आता तू मंदिरात खूप मोठ्याने म्हणला तिथे येऊन
चल इकडं बघ,
डान्सिंग येडी बघायची का तुम्हाला? डान्सिंग येडी बघायची का तुम्हाला?
इकडे बघ शिवा.
गाईज, हे श्रेयसचे फ्रेंड आहे. हे आम्हाला अचानक तिकडे भेटले. ॲक्च्युली आधी आमच्या घराजवळच राहायचे, पण आता ते जरा दूर राहायला गेल्यामुळे श्रेयसची आणि त्यांची भेट झालेली नव्हती आणि कॉन्टॅक्टही नव्हता.
श्री स्वामी समर्थ. जय जय कर, खाली डोकं टेकव तिथे. हा, मला सुखी ठेवा म्हणा. हा हा, चला या. हा बघ बा, हे कासव बघ इथे, इकडे बघ कासव. हॅलो, हाय. पप्पी घे त्याची, पप्पी घे, ती घे, अशी घे ना. हा, बस त्याच्याजवळ. तुझा एक फोटो काढतो, बस.
चल बेटा, चल बाळा.
चल शिव. गुरुदेव दत्त. हा, इथं कर आता, जय जय कर, देव दत्त
शिव, हे घे, हे घे शिव.
हा, ए हे ठेव, हे ठेव बाप्पाला, इथं ठेव. गजानन महाराज की जय. धर. हा, इथं ठेव. म्हसोबा महाराज की जय. महाराज की घे. ओके, चला बस थांबा.
Thank you,
चल इकडं,
thank you.
चल बाबा.
गाईज, हे श्रेयसचे फ्रेंड आहे, जयेश नाव आहे त्यांचं आणि ते देखील नगरसेवकाच्या घरातले असल्यामुळे त्यांचं स्वतःचं असं मंडळ आहे. त्यांनी देवीचं आगमन सोहळा, असं आपण तर गणपतीचं म्हणतो, पण यांनी देखील देवीचा आगमन सोहळा ठेवला होता. खूप मोठी अशी मिरवणूक ठेवली होती आणि त्या मिरवणुकीमध्ये शिव अघोरी तांडव हे देखील ठेवलेले होते. आम्हाला खूप इच्छा होती बघायला जाण्याची, पण शिवन्याला तेव्हा नेमकं म्हणजे खूप जास्त ताप आलेला होता, खूप आजारी पडली होती नेमकी तेव्हा ती, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही.
हॅपी दसरा कर अंकलला, हॅपी दसरा.
तर आम्ही दसऱ्याच्या दिवशी त्यांना भेटायला गेलो नंतर आणि देवीचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही, त्यांना भेटलो, सोनं वगैरे दिलं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो रावण दहन बघायला. गाईज, आम्ही पुढे गेलो रावण दहनच्या आसपास, म्हणजे त्या एरियामध्ये आम्ही पोचलो असेल तर तेवढं ते फटाके वगैरे सगळं त्यांचा आवाज यायला लागला आणि आम्हाला कळून गेलं की रावण दहन झालेलं आहे आणि खूपच जास्त गर्दी होती आणि सगळी गर्दी बाहेर निघाली होती. सो आम्ही तिथूनच रिटर्न मग घरी निघालो.
रावण दहन हो गया. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गाईस, घरी येता येता माझ्या मम्मीकडे सोनं द्यायला आलो होतो मी. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.
हां, आता मम्माला पण दे, धर मम्माला दे. हॅपी दसरा कर मम्माला.
Happy Dasara. हा मम्मा.